नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यासह राज्यात उकाडा कमालीचा वाढत असतानाच हवामान विभागाने येत्या दोन महिन्यांत उष्णतेच्या लाटा आणखी तीव्र होणार असल्याचा अंदाज वर्तवलाय. येत्या दोन महिन्यांत पारा चाळीस अंशाच्या आसपास राहण्याची शक्यता असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. अल्निनो परिस्थितीमुळे यंदाचा उन्हाळा तीव्र आहे. मार्च महिन्यात यामुळे उकाडा वाढल्याचा अनुभव येतोय. यामुळे साठ दिवस राज्यात उष्णतेच्या लाटा आणखी तीव्र होणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी दिलाय. मार्चमध्येच लाटा तीव्र झाल्यामुळे समुद्राचं पाणीही यंदा लवकर तापल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. यंदा मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत थंडी होती, त्यामुळे उन्हाळा कमी जाणवेल असा अंदाज सुरुवातीला होता. मात्र मार्चच्या दुसऱ्या आठवड्यातच राज्यात उष्णतेची लाट तीव्र झाली. शहरासह राज्याच्या अनेक भागांत पारा मार्चमध्ये चाळिशीला जाऊन आला. मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात ही लाट अधिक तीव्र झाल्यामुळे सध्या महाराष्ट्राचा पारा देशात सर्वाधिक आहे. या हवामानामुळे बाष्पीभवनाचा वेगही वाढला असून समुद्राचं पाणी लवकर तापतंय. यंदा अल निनो स्थिती मे अखेरपर्यंत सक्रिय राहणार असल्यामुळे कडक उन्हाळ्याचा अंदाज हवामान विभागाने दिला होता. मार्च महिन्यात देशात सर्वात कमी पाऊस झाला. पूर्वोत्तर भारतातच सरासरी इतका पाऊस झाला. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यात सरासरीपेक्षा पाऊस साठ टक्के कमी झालाय, त्याचाही परिणाम जाणवत आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पुणे.